देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज ट्विट करत तीन भारतरत्न जे आहेत ते जाहीर केलेले आहेत. यामध्ये चौधरी चरण सिंग जे देशाचे माजी पंतप्रधान होते, पाचवे पंतप्रधान होते. त्यानंतर चौधरी चरण सिंग यांच्यानंतर PV Narasimha Rao जे एक्क्याण्णवच्या एको एकोणीसशे एक्क्याण्णवला जेव्हा सत्ता आली काँग्रेसची त्यावेळेस ते पंतप्रधान झाले होते राजीव गांधी यांच्या मृत्यूनंतर. आणि कृषी क्रांतीचे जनक, ज्यांनी कृषी क्षेत्रात खरं तर खूप मोठी क्रांती घडवली, असे डॉक्टर M. S. Swaminathan यांना भारतरत्न आज केंद्र सरकारकडनं जाहीर झालेला आहे. खरं तर याच्या आधी उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना, त्याचप्रमाणे लालकृष्ण अडवाणी जे की भारताचे उपपंतप्रधान राहिलेले आहेत यांना केंद्र सरकारने भारतरत्न जाहीर केला होता. आणि आज आज पुन्हा जे आहे ते तीन भारतरत्न जे आहे केंद्र सरकारकडनं जाहीर करण्यात आलेले आहेत. आपण एकंदरीतच जर बघितलं तर जे चौधरी चरण सिंग होते ज्यांनी जनता आघाडीचं जे सरकार स्थापन केलेलं होतं, खरं तर तेवीस दिवसच हे सरकार टिकलं. इंदिरा गांधी यांनी सपोर्ट काढल्यानंतर यांचं सरकार पडलं होतं. त्या चौधरी चरण सिंग जे भारत भारतातील कृषी किंवा शेतकऱ्यांचे नेते म्हणून खूप मोठे होते, इतिहासकार सुद्धा होते, त्यांना केंद्र सरकारने भारतरत्न जाहीर केलेला आहे. त्याचप्रमाणे PV Narasimha Rao ज्यांनी खरं तर एल पी जी मॉडेल त्यांच्या कार्यकाळात आणलं आणि भारताला भारतामध्ये सगळ्या म्हणजे प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन याच्यासाठी भारताचं दार जे आहे ते उघडं केलं, असे PV Narasimha Rao यांना सुद्धा जो आहे तो भारतरत्न जाहीर झालेला आहे. अर्थात हे सगळे पुरस्कार जे आहेत ते मरणोत्तर Bharat Ratna Purskar असणार आहेत. कर्पुरी ठाकूर यांना जो याच्या आधी भारतरत्न जाहीर झालेला आहे तो सुद्धा मरणोत्तर असणार आहे. तर लालकृष्ण अडवाणी जे की भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, उपपंतप्रधान सुद्धा राहिलेले आहेत अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये, त्यांना जो आहे तो हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. एकंदरीतच पाच पुरस्कार मोदी सरकार किंवा केंद्र सरकारकडनं जाहीर झालेले आहेत. त्यातले दोन आधी झाले होते आणि आज जे आहे हे तीन महत्त्वाचे पुरस्कार जाहीर झालेले आहे. आपण जर एकंदरीतच बघितलं तर भारतरत्न हा पुरस्कार देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार मानला जातो आणि तो पुरस्कार या तिन्ही दिग्गजांना जाहीर करताना नरेंद्र मोदींनी कुठेतरी आम्हाला हे पुरस्कार जाहीर करताना खूप आनंद होत आहे अशी सुद्धा भावना जी आहे ती व्यक्त केलेली आहे. एकंदरीतच हे तिन्ही जे दिग्गज होते त्यांनी आपापले भारताच्या विकासामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि त्याच योगदानाची कुठेतरी दखल घेत आज केंद्र सरकारने हे पुरस्कार जाहीर केलेले आहेत.